आधार कार्डचा चुकीचा वापर करून खोटे मतदार कसे नोंदवले गेले याचा एक मी डेमो केला होता तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ते सर्व विषय लोकांपर्यंत मी घेऊन गेलो म्हणजे एखाद्या गावामध्ये अवैध धंदे चालू असतील आणि त्या बाबतीत जर मी कंप्लेंट केली तर त्या अवैध धंदे करणाऱ्या लोकांवर कारवाई न होता ती माझ्या झाली असा तो विश्वास आहे दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली कोणाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली वोट चोरी जर तुम्ही केली असेल आणि तुम्ही वोट चोरी करून सत्तेत आला असाल आणि आम्ही त्याचा पर्दाफाश करत असो तर तुमच्या त्यांचे चाळीस पैशाचे कार्यकर्ते भाजपचे त्यांची एक मोठी बैठक झाली त्या बैठकीत या सगळ्या हुशार लोकांनी डोकं खाजवलं लय विचार केला आणि लय विचार केल्यानंतर हे सर्व कलम लावून माझ्यावर एफआयआर ठेवला मला काय करायचे ते करा है किती एफ आय आर करायचे करा, करा पण आम्ही या सरकारच्या विरोधात जे काय बोलत आहोत ते असंच बोलत राहणार आम्ही कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी घाबरणार नाही दोन दिवसापूर्वी यांनी पत्रकारांशी बोलत असताना ते रोहित पवारांनी पॅन कार्ड केलं खरं तर ते पॅन कार्ड नव्हतं त्यांना ज्या कोणी माहिती सांगितली ती चुकीची माहिती सांगितली त्यांना कदाचित आधार कार्ड म्हणायचं असेल तर आधार कार्ड जे काय बनवलं त्यासाठी रोहित पवारांवर गुन्हा दाखल केला जाईल नाही ते एफ आय आर होईल असं ते म्हणाले ते म्हणाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की ठीक आहे त्यांना कुणीतरी मिसगाईड केलं कुठली माहिती दिली सहजपणे त्याच्यावर ते बोलून गेले एक एफ आय आर हा करण्यात आला एफ आय आर कशाच्या बाबतीतला आहे तर टीव्ही समोर जे मी प्रेझेंटेशन वोट चोरी बद्दल केलं होतं आणि मराठी मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत वोट चोरी कशी झाली आधार कार्डचा चुकीचा वापर करून खोटे मतदार कसे नोंदवले गेले याचा एक मी डेमो केला होता आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ते सर्व विषय लोकांपर्यंत मी घेऊन गेलो आता याच्यात तो जो कालचा एफ आय आर आहे तो या व्हिडिओच्या रिलेटेड एफ आय डायरेक्टली घेतलं गेलं नाही पण सगळं तुम्ही वाचलं तर अप्रत्यक्षपणे माझ नाव त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये घेतलं जाईल असा अंदाज आम्हा सगळ्यांना तिथं वाटतो एक आपण सर्वांनी समजून घ्या की ही सर्व केस बघितल्यानंतर जर एखादा व्यक्ती अंधविश्वासाच्या बाबतीत प्रबोधन करत असेल एका गावात जाऊन अंधविश्वास कसा खोटा असतो हे दाखवण्यासाठी जर तिथं तरी पावडर घेतली नाही तर भस्म दाखवलं आणि त्यातून काहीतरी उत्पन्न करून दाखवलं म्हणजे या अंधश्रद्धेच्या विरोधात केलं म्हणून के त्या व्यक्तीवर जशी कारवाई केली जाईल तशी कारवाई माझ्यावर झाली असं आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे एखाद्या गावामध्ये अवैध धंदे चालू असतील आणि त्या बाबतीत जर मी कंप्लेंट केली त्या धंदे करणाऱ्या लोकांवर कारवाई न होता ती माझ्यावर झाली असा तो विश्वास आहे जे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यातल्या एका कार्यकर्त्याने माझ्यावर एफआयआर केला आता या एफआयआरचा तुम्ही जर अभ्यास तिथं केला बरोबर तीनशे छत्तीस चार दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली कोणाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली वोट चोरी जर तुम्ही केली असेल आणि तुम्ही वोट चोरी करून सत्तेत आला असाल आणि आम्ही त्याचा पर्दाफाश करत असो तर तुमच्या प्रतिष्ठेला का आम्ही पूर्णपणे पुराव्या सकट त्या ठिकाणी पद्धतीने काही अशा वेबसाईट आहेत ती वेबसाईट सुद्धा आम्ही दाखवली त्याचा वापर करून खोटे आधार कार्ड तिथं दाखवून जर त्याच्यामध्ये पुरावे आपण जर बघितले तर अशा पद्धतीने खोटे आधार कार्ड तिथं लावले गेले वापर तिथं आम्ही केलेला नाही कलम तीनशे त्रेपन्न दोन धार्मिक जातीय वंशीय तणाव अरे काय राव भाजप कशासाठी फेमस आहे जाती धर्मामध्ये वाद लावण्यासाठी आणि हे कलम काय तर धार्मिक जातीत वाद मी लावला म्हणजे हे हास्यास्पद आहे याच्यामध्ये राणे बघितले ते ह्यांची भाषा आहे भाषणं ऐकल्यानंतर धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होऊ शकतो नाही तर जा झालाय जा जाती धर्मामध्ये वाद निर्माण झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे लोकसभा विधानसभेच्या काळामध्ये त्याला आपण म्हणतो की हा जातीय मतभेद करणं नाही तर वाद निर्माण करणं त्याच्यात दोन समाजामध्ये एक दंगलीची परिस्थिती निर्माण करणं तो कलम जो लावला त्यावेळेस लावायला पाहिजे होता तो कलम माझ्यावर लावलेला आहे म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आम्ही लोकशाही जाणणारी जगणारी माणसं आहोत आणि तुम्ही लोकशाही मारणारी आहोत या दोघातला नक्कीच इथं वाद आहे पण दोन जाती धर्मामधला वाद इथं कुठून आला त्यामुळे कलम लावताना सुद्धा काय भारी भारी कलम यांनी तिथं लावली त्यानंतर तीनशे त्रेपन्न ए बी भी लोकांमध्ये भीती सरकारच्या किंवा सार्वजनिक शांततेचा विरोधात आयला म्हणजे काय केलंय मी काय वेगळं का काय कलम लावलेत मला असं वाटतं की त्यांनी पुस्तक घेतलं असं करत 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 कलम लावत गेले असं आपल्याला म्हणावं लागेल त्यानंतर म्हणजे ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प साहेबांना मी त्या ठिकाणी त्यांचं नाव वापरलं म्हणून हे पोटात दुखते का काय मला त्या ठिकाणी माहित नाही तीनशे त्रेपन्न वन सी याच्यामध्ये कोणत्याही एका समुदायाला दुसऱ्या समुदायाच्या विरोधात गुन्हा करण्यासाठी चितावणी देणे आणि मी डेमोन्स्ट्रेशन करत होतो मला असं झालंय वाटतंय हे सगळे बघितल्यानंतर कलम देवेंद्र फडणवीस साहेब हुशार नेते ते स्वतः एक वकील आहेत पण मी त्यांच्या विरोधात सरकारच्या विरोधात पुराव्या सकट जे काय गेले काही महिने आणि वर्ष बोलत आहे त्याच्यामुळे कदाचित सरकार कुठं ना कुठेतरी अडचणीत आलेलं आहे म्हणून त्यांचे चाळीस पैशाचे जे, जे काही सोशल मीडियाचे कार्यकर्ते भाजपचे त्यांचं ऐकून त्यांची एक मोठी बैठक झाली त्या बैठकीत या सगळ्या हुशार लोकांनी डोकं खाजवलं लय विचार केला आणि लय विचार केल्यानंतर हे सर्व कलम लावून माझ्या एफआयआर ठेवला एवढंच सांगायची तुम्हाला काय करायचं ते करा किती एफआयआर करायचे करा। हो ते करा पण आम्ही या सरकारच्या विरोधात जे काय बोलत आहोत ते असंच बोलत राहणार आम्ही कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी घाबरणार नाही त्यामुळे हा पुस्का जो एफआयआर केलेला आहे हेली आम्ही कुठेही त्या ठिकाणी घाबरणार नाही त्यांनी लगेच तिथं एफआयआर केला आता काही दिवसांपूर्वी मी याला गेलो होतो कुठे गेलो होतो तर मी नवी मुंबईमध्ये गेलो होतो सरकारच्या एका विभागाने पोलिसांना सांगितलं तर बिवलकर जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या आम्ही हे करू आम्ही ते करू अहो हे ते करू आम्हाला तुम्ही सांगताय जर तुमचाच विभाग सांगताय त्या माणसांवर पैसा खाल्ल्या पाच हजार कोटी त्याच्यावर तुम्ही कारवाई करा ते तुम्ही विभागाचं पोलीस डिपार्टमेंट ऐकत ना नाही आणि इथं माझ्यावर असले भरते कलम लावून मला अडकवण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल हे हास्यास्पद आहे आणि हे सिलेक्टिव्ह राजकारण करत आहात हे सुडाचं राजकारण काय उदाहरण देतो काय पराक्रमी होम डिपार्टमेंट आहे मला मी पोलिसांच्या विरोधात नाही पण काही पोलीस हे राजकारणी लोकांच्या दबावात काम करतात याचं उदाहरण सांगतो सोमनाथ सुरेंशीच्या हत्या प्रकरण पंधरा डिसेंबर दोन हजार ला दुर्दैवाने सोमनाथ सुरेंशी हत्या तिथे झाली एफआयआर कधी झाला जेव्हा लोक रस्त्यावर उतरली अनेक लोकांनी आंदोलन केलं सात महिने सात महिन्यांनी म्हणजे चार जुलैला एफआयआर तिथं झाला माझ्या बाबतीतला एफआयआर देवेंद्र फडणवीस साहेब आत्ता बोलतात आणि दोन तासांनी त्यांचा एक चिडफूट कार्यकर्ता येऊन तिथं तिथं माझ्या विरोधात एफआयआर करतो पण सोमनाथ सुरवंशीच्या बाबतीत सात महिने कोथरुड पोलीस स्टेशन मध्ये दलित मुलींना शिबिर काढूनच एफआयआर करा असं आम्ही सांगत होतो आम्ही आंदोलन करत होतो आंबेडकर परिवारातले सुद्धा एक व्यक्ती तिथं येऊन सुजात सुजात आंबेडकर तिथं आले त्यांनी आंदोलन करून सुद्धा त्या दलित मुलींच्या बाजूला एफआयआर दुर्दैवाने पोलिसांनी घेतला नाही बदलापूर येथील शाळेतील लहान मुलींवर अत्याचार झाला बलात्कार झाला बारा तास तिकडं बदलापूर बंद करावं लागलं मग एफ आय आर तिथं झाला संतोष देशमुख हत्या प्रकरण त्यांचा भाऊ म्हणतो हत्या झाली पण दबाव वाढल्यानंतर तीन तासांनी एफ आय आर मुंडे प्रकरण याच्यात सुद्धा त्यानंतर एफआयआर घेतला आणि पोलिसांवर कारवाई तिथं झाली दिवलकरचा मुद्दा मी सांगितला महादेव मुदे मुंडे प्रकरण याच्यामध्ये महादेव मुंडे पत्नीला भेटण्यासाठी वेळ मिळत नव्हता तर तिला बिचारीला तिथं आत्मदन करण्याचा प्रयत्न तिला तिथं करावा लागला तरी सुद्धा वेळ मिळाला नाही अशी ही परिस्थिती आहे या बाबतीत पुलिस असं वागतंय आणि आमचा आवाज दाबण्यासाठी जर असे चिरपट फालतू म्हणजे अक्षरशः तसं काही किंमत नाही असे एफआयआर जर तुम्ही खोटे एफआयआर करत असाल तर मला देवेंद्र फडणवीस साहेबांना सरकारला सांगायचंय कीडी वेगळंच पण याच्या पुढे तुम्ही किती एफ आय आर केले तरी आम्ही थांबणार नाही आणि कदाचित येत्या काळामध्ये अजून जास्त एफ आय आर हे आमच्या सर्वांवर केले जातील असं आम्हाला सगळ्यांना तिथं वाटतं आणि यांचे पुढे आग मला ते प्रवक्ते माहीत नाही पण टीव्हीवर येता असं आम्हाला कळालं टीव्ही समोर आले आणि काय म्हणाले प्रवक्ते भाजपचे की रोहित पर कलम सत्त्याण्णव आहे आता मी म्हणलं मी पण डोकं खाजवायला लागलो एवढे कलम तर मला माहित नाही मी कधी पोलिस स्टेशनची पायरी सुद्धा चढलेली नाही या भाजपच्या विरोधात बोलून बोलून जरा जास्तच चढायला पायऱ्या चढायला लागत आहेत ते म्हणले किडनॅपिंगचं कलम आहे पाहिलं मला खिडल्या मी कोणाचं किडनॅपिंग केलं मलाच माहित नाही मी तिथं बसलो होतो टीव्ही समोर होतो आणि चोरी म्हणजे लोकशाहीची किडनॅपिंग कशी झाली uh, हे मी दाखवले दुसरं कलम पंचवीस टू कॉज डेथ ऑर सिरियस हर्ट हे माझं कलम आहे असं त्यांचे प्रवर्त्यांनी तिथं सांगतात अहो काय माणसं घेतलीच राह प्रवक्त्यालाही कळत नाही की काय बोलायचं कुठं बोलायचं आणि देवेंद्र फडणवीस साहेब साहेब सारखा एवढा मोठा अभ्यासू वकील माणूस यांना कुणी काय सांगितलं अभ्यासू मंडळ आहे ते कदाचित असलेच काहीतरी लोक दिसत आहेत की उद्याच काहीतरी अभ्यास न करता त्या ठिकाणी कुठेतरी कोणावरही खोटे एफआयआर करायचं असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटत नोव्हेंबरला मी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा सदस्य आहे अध्यक्ष आहे मुंबई क्रिकेट असोसिएशन मध्ये काय होतं हे मला तरी त्या ठिकाणी माहित नाही आणि पवार तिथे एकत्र चर्चा आहे तर तिथे काही माहिती आहे का आणि काय कारण हो नाही तुमच्या माध्यमातूनच मला आता इथं काळ आहे आणि तुम्हीच म्हणाला तसं की फक्त चर्चाच असू शकते तर राजकारणामध्ये चर्चे चर्चा, चर्चा परें तो परें तो परें ही सारखी चर्चाच असते जोपर्यंत खरं होत नाही तोपर्यंत आपल्याला या बाबतीत काही सांगता येणार नाही आम्ही विचार करत होतो कर कि मन की ज्या व्यक्तीने आमच्यावर एफआयआर केलेला आहे त्याच्या विरोधात सुद्धा आपण कुठेतरी नामहानी नाही तर कशाचं तरी हे करायचा आणि आम्ही सगळे खूप अभ्यास करत होतो की किंमत काय लावायची तर मग आपण म्हणलं की ज्या व्यक्तीने आमच्यावर एफआयआर केलेला आहे त्याने माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला आहे तो भाजपचा सोशल मीडियाचा ट्रोलर आहे त्यामुळे त्याची किंमत किती तर चाळीस पैशाचा नामहानीचा आपण तिथं दावा करावा आम अशी आमची जरा अभ्यासू जे आमचं मंडळ आहे जे काही मार्गदर्शक मंडळ आहे त्यांचं तिथं म्हणणं आहे कारण या लोकांची किंमत भाजपच्या ट्रोलरची किंमत आणि त्यांच्या भाजपच्या ट्रोलर कार्यकर्त्यांची किंमत चाळीस पैशापेक्षा जास्त नाही असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं पण शेवटी आम्हाला लोकांच्या हितासाठी खूप काम करायचंय त्यासाठी आम्हाला वेळ द्यायचा आहे अशा चिरकुट विषयासाठी आम्हाला काय एवढा वेळ नाही आम्हाला आश्चर्य एवढंच वाटतं की एवढ्या बलात्कार एवढे खून एवढे मोठे गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये वाढत असताना शेतकरी अडचणीत मजूर अडचणीत युवा अडचणीत महिला अडचणीत वडीलधारी सगळेच अडचणीत महाराष्ट्र अडचणीत तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांकडे एवढा वेळ कसा की अख्ख्या पोलिस यंत्रणे सांगितलं रोहित पवारांच्या बाबतीत इन्व्हेस्टिगेशन करा आणि इन्व्हेस्टिगेशन करून पोलिसांना मांडलं पाहिजे पोलिस हुशारेत इन्व्हेस्टिगेशन केलं पोलिसांनी पण पोलिसांनी आम्हाला अंतर्गत माहिती अशी की देवेंद्र फडणवीस साहेबांना पोलीस डिपार्टमेंटने सांगितलं की रोहित पवारने स्टेशन दिलेलं आहे त्यांच्यावर कुठलीही कारवाई होऊ शकत नाही एफआयआर होऊ शकत नाही आपल्याला ऑफिशियली होम डिपार्टमेंट म्हणून कुठेही एफआयआर करता येणार नाही मग तिथं कोण पुढे आलं हे चिरकोट चाळीस पैशाचे बीजेपीचे बीजे टोलर पुढे आले आणि त्यांनी माझ्यावर त्या ठिकाणी एफआयआर केली मग आम्हाला जे कळलेलं आहे तशा पद्धतीने त्यांनी तिथं ऑडिट करण्यासाठी सांगितलेलं आहे फक्त विषय मला हाच कळत नाही की राजकारण काय लेवलला तुम्ही घेऊन जाणार आहात जेव्हा राज्य सरकार व्हीएसआय सारख्या संस्थेला इतर संस्थेला जेव्हा तिथं पैसे दिले जातात ज्याला आपण हे म्हणतो म्हणजे एक फंड असतं तर ते फंड सर्टिफिकेट दिल्याशिवाय पुढच्या वर्षी जर तुम्हाला फंड मिळतच नाही त्यामुळे गेल्या वर्षीचं युटिलायझेशन सर्टिफिकेट हे केन कमिशनर साहेब त्या फंडसाठी घेतच असतात मग दुसरा फंड तिथं दिला जातो आणि मग एवढी टिपिकल प्रोसेस तिथं असताना सुद्धा तुम्ही तिथं जर इन्व्हेस्टिगेशन करत असाल नाही तर व्हीएसआय सारख्या चांगल्या संस्थेवर तुम्ही तिथं ऑडिट लावत असाल तर कुठं ते कुठंतरी ची प्रतिमा व्हीएसआय आतापर्यंत केलेलं काम याची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होम डिपार्टमेंट कशात केला इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी भीवाग पंधरा दिवस घालवले आणि पंधरा दिवस घालून काय चिरकोट प्रकारचा हा एफआयआर तिथं केलेला के आहे याच्यात पोलीस डिपार्टमेंट थोडं बिझी असल्यामुळे गुंड मोकाट तिथं फिरतात असं आपल्याला म्हणावं लागेल क्रिकेटमध्ये शरद पवारांनी राजकारण आले कोण म्हणलंय शिरसाट साहेब पुढचे काही महिने तुम्हाला जे बोलायचं बोलून घ्या कारण तुमच्या शंभर टक्के कारवाई होणार आहे तुम्ही निवृत्तीचा विचार करत आहात पण ती निवृत्ती आता जवळच म्हणजे तुमच्या तुमचा विभाग कसा चुकीच्या पद्धतीने काम करतोय तुमच्या विभागाचे पैसे ज्या लोकांना जायला पाहिजे सामाजिक कल्याण विभागाचे पैसे ज्या समाजाला जायला पाहिजे तिथं न जाता तर दुसरीकडे कसे वळू जातात त्याच्या उत्तर द्या ज्या गोष्टी कळत नाही त्याच्यावर डोकं वापरलं तर चुका होत असताना तीच चूक तुम्ही सिडकोमध्ये पाच हजार कोटी रुपयाची केलेली आहेत त्यातून फंड हा तुम्हालाही मिळाला आहे आणि तुमच्या पार्टीला सुद्धा मिळाला आहे त्यामुळे तुम्ही काही दिवसाचेच पाहुणे आहात मंत्रीपदाचे त्याच्यावर जास्त बोललात तर जास्त योग्य ठरू शकतात भाजप झालेला त्यांच्याच पक्षातल्या एका पदाधिकाऱ्यांना आठ जोर गुन्हा दाखल झाला बाबा आता ह्याच्यात मुख्यमंत्री साहेब टीव्ही समोर येतील आणि कदाचित असं म्हणतील की मी सांगतो आता चिट देतो झालं असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचं गेल्या काही दिवसातलं आणि महिन्यातलं जर आपण ते वक्तव्य बघितले तर ते क्लीन चिट मुख्यमंत्री झालेत असं आपल्याला म्हणावं लागेल आता या पिंपरी चिंचवडमध्ये जर भाजपचे प्रमुख पदाधिकारी जर सेफ नसतील भाजपच्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांवर हल्ल्या करण्यासाठी भाजपचाच एक कुठला तरी इतर पदाधिकारी जर गुंडांचा वापर करत असेल आणि कुठं या घटना घडतात तर पोलीस स्टेशनमध्ये घडतात म्हणजे पोलीस स्टेशन हे लोकांसाठी काम करण्यासाठी आहे का कुठेतरी दबावाच्या अंतर्गत काम करून या सगळ्या गोष्टींवर पडदा टाकण्यासाठी आहे म्हणजे इथं भाजपचेच पदाधिकारी सुखरूप नसतील तर सामान्य एखादी गरीब महिला कशी सुखरूप राहणार असा प्रश्न निर्माण या ठिकाणी होत आहे देवेंद्र फडणवीस साहेब कधी काय बोलतील कधी कुठलं स्टेटमेंट देतील आणि आजपर्यंत अनुभव जर आपण बघितला तर आज ते बोलून जातात पण ते शब्दाला कधीच पक्के राहत नाही आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ असं त्यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं आणि इलेक्शन झाल्यानंतर म्हणतात की योग्य शब्दाचा खेळ करणारे आहेत आता फल्टन मध्ये पण जाऊन त्यांनी शब्दाचाच खेळ केला काय भविष्यवाणी असती नसती आम्हाला माहीत नाही पण राजकारण ज्या ज्या लोकांना समजतं त्याला तीन वर्षापूर्वीच माहीत होतं जेव्हा ऑपरेशन लोटस पहिल्यांदा झालं होतं म्हणजे आमचा पक्ष फोडला होता, होता। एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला होता तेव्हा आम्ही बोललो होतो की हे वापरतील म्हणजे भाजप या दोघा दोन्ही पक्षांना वापरतील फेकून देतील आता काही दिवसापूर्वी अमित शहा साहेब स्वतः बोलले की आता आम्हाला कुबड्याची जरूरत नाही एका बाजूला एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष अजितदाचा पक्ष तुटवून आता त्यांचं जे काय मलमपट्टी करायची होती ती झालेली आहे त्यांचा तुटलेला पाय फ्रॅक्चर लोकशाहीच्यामुळे जो नीट झालेला आहे आता आकडेवारी त्यांच्याकडे आलेली आहे त्यांना आता कुगड्या त्यांनी फेकून दिलेल्या आहेत म्हणूनच सोलापूरमधले काही अजितदादांच्या पक्षातले नेते हे मध्ये आलेले आहेत आणि इतरही काही मराठवाड्यातले नेते हे आता एकनाथ शिंदेसाहेबांना सोडून हे मध्ये आलेले आहेत त्यामुळे येत्या काळामध्ये त्या पक्षात खरंच कुणी राहील का असा प्रश्न तिथे निर्माण होणार आहे आणि दोन हजार एकोणतीसला ला या दोन्ही पक्षाच्या प्रमुखांकडे दुसरा कुठला पर्याय राहणार नाही पण आपापल्या जुन्या पक्षाकडे येऊन आता आपण एकत्रित लढू कारण का भाजप जे आमचा विश्वासघात केलाय असं कदाचित हे दोन्ही नेते दोन हजार एकोणतीसच्या आधी बोलतील इलेक्शन कमिशन भाजपचे एक्सटेंडेड डिपार्टमेंट आहे आम्ही जेव्हा केव्हा इलेक्शन इलेक्शन कमिशनवर बोलतो तेव्हा भाजप तिथं बोलतं आम्ही म्हणत होतो की आम्हाला व्हीव्हीपॅट पाहिजे एक तर आमचा ईव्हीएमवर आता विश्वास राहिलेला नाही वोट चोरी मोठ्या प्रमाणात होते आधार कार्डचा वापर खोट्या पद्धतीने आधार कार्ड रजिस्ट्रेशन करून तिथं केला जातो आणि मग ह्या सगळ्या गोष्टी असताना पॅटच नसेल तर मग पूर्णपणे आमचा विश्वास या मशीनवर तिथे राहणार नाही म्हणून मागणी आम्ही तिथं केली होती आता एक तारखेला आम्ही भूमिका काय घेतो हे बघावे लागेल पण कुठेतरी अशीच भूमिका घ्यावी लागेल की येणारे प्रत्येक इलेक्शन जोपर्यंत व्हीव्हीपॅट येत नाही जोपर्यंत वोट चोरी थांबत नाही जोपर्यंत त्या ठिकाणी डबल आ, मतदान नोंदणी जी झालेली आहे ती तिथं कॅन्सल होत नाही तोपर्यंत तिथं सगळ्यांनीच येणाऱ्या इलेक्शनवर बहिष्कार टाकला पाहिजे अशी कदाचित भूमिका एकूण एक तारखेला आम्ही सर्वजण तिथं घेऊ शकतो टाकली का सुरुवात केली काल ते पदाधिकाऱ्यांना म्हणाले तू कोणावर विसरून राहू नका आपल्या आपल्याला तयारी नका त्यांच्या का म्हणण्याचा अर्थ काय टिकतो आम्हाला माहित नाही पण एकच तुम्हाला सांगतो तीन वर्षापूर्वी आम्हीच सांगणारे होतो की भाजप यांचा वापर करेल आणि सोडून देईल भाजप इतकं याचा वापर करून साईडला फेकून दिलं जाईल की यांना दुसरा अगर वापसी करण्याचा विचार कदाचित करू शकतात तेव्हा घ्यायचं का नाही घ्यायचं तेव्हा त्या त्या पक्षाचे प्रमुख निर्णय तिथं त्या वेळेस घेतील असं वाटतं पक्ष एखाद्या पक्षामध्ये जेव्हा लोकशाही असते तेव्हा त्या पक्षामध्ये चर्चा होते चर्चा तेव्हाच होते जेव्हा त्याला दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजूचे चर्चा केल्याशिवाय आपला निर्णय घेता येत नाही त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात आमच्या पक्षात लोकशाही असल्यामुळे दोन्ही बाजूली चर्चा चर्चेला सगळं ऐकून निर्णय घेणारे पवार साहेब असतील त्यामुळे ते योग्य निर्णय येत्या काळामध्ये घेतील असं आम्हाला वाटतं नाही तारीख आणि तुमची यासाठी चोंडी मध्ये रोहित पवार राहत नाहीत राम शिंदे राहत ते चोंडी चोंडी त्यांच्या तोंडात राम शिंदे किती बैठका त्यांच्या झाल्यात आम्हाला माहिती आणि ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेताय ना त्याच्यावर किती केस आहेत त्याच्या पोरांवर किती केस आहेत आणि कुठल्या कुठल्या केसेस आहेत याचा एक थोडासा अभ्यास करावा आणि तो अभ्यास केल्यानंतर तुम्हीच मला परत एकदा गायकवाडबद्दल समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा